बातमी गुन्हे विश्वातील आहे पुण्यातील एरोडा येथे इझी पे कंपनीचं कार्यालय आहे कंपनीचं कल्याणीनगर येथे असणाऱ्या बँक खात्यामधून कंपनीच्या व्यवसायाचा लेखाजोखा तपासत असताना मॅनेजर यांना व्यवहार आणि जमा रक्कम यामध्ये तीन कोटी बावन्न लाख सत्तर हजार रुपयांची तफावत असल्याचं जाणवलं पुणे शहर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली तपासादरम्यान आरोपी नामे अयूब आलम अंसारी याला अटक करण्यात आली आरोपीचा जिल्हा न्यायालय पुणे येथे अर्ज नामंजूर झाल्या कारणानं ना ना। आरोपीनं मुंबई उच्च न्यायालय येथे न्यायालयोकेट कुलदीप निकाम ऍडव्होकेट आकाश कामठे ऍडव्होकेट पुष्कर पाटील यांच्या मार्फत जामीन अर्ज दाखल केला आरोपीच्या तपासादरम्यान उघड झालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं सदर आरोपी हा मध्यस्थ एजंट असून त्यांच्यामार्फत हा आर्थिक गुन्हा घडला असून <coughs> त्याचा त्यामध्ये सहभाग आहे असं पोलिसांनी नमूद केलं जामीन अर्जावर संबंधित आरोपी हा नमूद कंपनी सोबत कोणत्याही प्रकारे संलग्न नसून तो त्यांचा एजंट अथवा कर्मचारी नाही सदर गुन्ह्यात आरोपीचा सहभाग नसून कंपनी सोबत कोणताही व्यवहार केलेला नाही आरोपी विरुद्ध इतर कोणतेही गुन्हे दाखल नसून या आर्थिक गुन्ह्यात तो सहभागी नाही व तपास पूर्ण झालेला असून सर्व अटी व शर्तीचं पालन करेल असं युक्तिवाद ऍडव्होकेट कुलदीप निकम आकाश कामटे पुष्कर पाटील यांनी काय आहे हे प्रकरण पुणे सायबर मार्च महिन्यामध्ये इजी पे ऍप डिरेक्टर आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत एक एफ आय आर दाखल करण्यात आली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीन कोटी बावन्न लाख रुपयाच्या एजंट लोकांनी काहीतरी कसलत केलेली आहे या संदर्भामध्ये त्यांनी गुन्हा दाखल केला होता त्यांच्या अनुषंगाने सदुसष्ट अकाउंट असे त्यांनी सांगितले होते ज्या सदुसष्ट च्या एजंट लोकांनी ती अमाऊंट जी काही आहे ती वेगवेगळ्या धारकांच्या खात्यांमध्ये टाकून त्याचं कमिशन इझी पे आपला न देता स्वतःच्या फायद्यासाठी अज्ञात अकाउंट अकाउंटवरती टाकून ते पैसे विड्रॉ करून स्वतःच्या फायद्यासाठी ती वापरली होती त्याच्यानंतर त्या अनुषंगाने आपले काही आरोपी हे नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली डिसेंबर महिन्यामध्ये विरुद्ध चार्जशीट दाखल करण्यात आली त्यातील काही लोकांना बेल देण्यात आला होता ज्यांच्या अकाउंटवरती ट्रान्झॅक्शन डायरेक्ट स्पष्टपणे दिसत नव्हत्या परंतु याच्यामध्ये काही लोक असे होते ज्यांच्या अकाउंटवरती चोवीस तीस पस्तीस अशा लाखाचे ट्रान्झॅक्शन झालेले ला आहेत परंतु खालती ज्यावेळी त्यांचा बेल ठेवण्यात आला तो बेल नाकारण्यात आला कारण त्याच्या गुन्ह्याची व्याप्ती आणि त्याच्यामध्ये असणारी रक्कम ही तीस लाखांपेक्षा अधिक दिसून येत होती परंतु उच्च न्यायालयाने बॉम्बे हायकोर्टने त्याच्यामध्ये एका आरोपीला आयुब अन्सारी यांना बेल ग्रांट केलेला आहे आयु बांसरींच्या खात्यावरती सुद्धा चोवीस लाख रुपयाच्या ट्रान्झॅक्शन आढळून आल्या होत्या परंतु त्याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्टच्या समोर आम्ही आमची बाजू मांडताना मी आमचे माझे पार्टनर कुलदीप निकम सर आणि आकाश सर यांनी बाजू मांडताना मुद्दा हाच उचलला होता की जे चोवीस लाख रुपये आणि तीस लाख रुपयाची व्याप्ती पोलीस दाखवत आहेत मुळात ते खातं वापरणारे जे गुन्हेगार आहेत ते अजून सुद्धा पोलिसांना सापडलेले नाही मुळात ह्या आम्ही सुरुवातीपासून सांगताना हे सांगितलेलं आहे की ह्यातील जे एजंट आहेत आणि जे रजिस्टर्ड एजंट आहेत त्या एजंट लोकांनी गावाच्या भागामध्ये वेस्ट बंगाल बिहार या ठिकाणी राहणाऱ्या रहा ज्यांना उत्पन्न नाहीये त्या लोकांना आमिष दाखवून तुमचा आम्हाला खातं वापरायला द्या तुम्हाला आम्ही दहा हजार बारा हजार रुपये महिना देऊ असं सांगून त्यांच्याकडून त्यांचं खातं वापरण्याला सुरुवात केली आणि ते खातं वापरण्यामध्ये त्यांच्या खात्यावरनं काय ट्रान्झॅक्शन होत हे त्यांना न सांगता त्यांचा खात्याचा वापर त्यांनी कुठल्या गुन्ह्यासाठी केला व्हायची सुद्धा कल्पना आता याच्यामध्ये पकडलेल्या गुन्हेगारांना नाही त्यामुळे त्यांना गुन्हेगार म्हणता येणार नाही परंतु त्याच्यामध्ये जे सेक्शन लावलेले आहेत चारशे नऊ स्पेसिफिक आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये एजंट असेल तर त्या एजंटला चारशे नऊ अप्लिकेबल होतो माझं नाव तुम्ही दिलेल्या सदुसष्ट लोकांच्या लिस्टमध्ये दिसूनच येत नाही तर मी एजंट कसा होईल हा पहिल्यापासून आमचा डिफेन्स आहे आणि आता न्यायालयाने त्यांना उच्च न्यायालयाने त्यांना ज्या कंडिशन दिलेल्या आहेत त्या अटी इसरती ही ट्रायल संपेपर्यंत महिन्याच्या पहिल्या संडेला त्यांनी सायबर पोलीस स्टेशनला जाऊन हजेरी लावायची आहे आणि ट्रायल संपेपर्यंत पोलिसांना त्यांनी कोऑपरेट करायचं आहे असे कंडिशन आहे पंचवीस हजार रुपयाच्या पी आर बॉन्डवर ती बेलची ऑर्डर झालेली आहे आणि आम आमचा डिफेन्स अजून सुद्धा तोच आहे खरे गुन्हेगार सायबर क्राईमने पकडलेले नाहीत ज्या लोकांना ना आमिष दाखवून त्यांचे खाती वापरलेले आहेत त्या लोकांना पोलिसांनी पकडलेले आहे त्यामुळे ह्या लवकर ह्याच्यामध्ये ट्रायल संपेल असं सांगताय नव्हतं याच्यामध्ये सदुसष्ट एजंट लोकांची नावं लिहिलेली आहेत त्या लोकांचा समावेश आहे ज्या लोकांची खात्यावरती आणि इझी पेचे नाहीत त्यांचाही या गुन्ह्याशी संबंध नाही योग्य असं म्हणता ना येणार नाही सायबर क्राईमने आता फक्त कागदोपत्री ज्यांच्या खात्यावरनं गेलेले त्या लोकांना आरोपी केलेले पण मुळात जे खरेच एजंट आहेत ते एजंटच मुळात आहेत का हे काम सायबर क्राईम करत नाहीये आणि त्याच्यामध्ये जे कंपनीने सदुसष्ट लोकांची यादी दिली तर हे बघा इझी स्वतःच्या ब्रोशरवर लिहिलेलं आहे की एखाद्या केवायसी जर का एखाद्या व्यक्तीने दिला तर तो केवायसी व्हेरीफाय करूनच त्याला एजंट बनवता म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीला एजंट कोड तुम्ही बॅकग्राऊंड व्हेरीफिकेशन करण्याची जबाबदारी ही तुमची आहे तुम्ही अशा लोकांना आरोपी करता ज्यांची फक्त खाती वापरण्यात आली आणि हा सायबर क्राईमचा गुन्हा आहे याच्यामध्ये एंड युजरच क्रिमिनल आहे असं कसं सांगता येईल

बॉम्बे हायकोर्ट मध्ये जामीन दाखल केलेला जामिनाचा अर्ज तर योग्य तो युक्तिवाद करून मग योग्य तो युक्तिवाद करून बॉम्बे हायकोर्टाने एक साधारण एक वर्षानंतर आरोपीला जामिनावर मुक्त केलेला आहे पंचवीस हजाराच्या पीआर बॉन्ड वर आणि प्रत्येक महिन्याला जो पुणे सायबर पोलीस स्टेशनला हजर राहील याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे पुढे आता ट्रायल चालू आहे आणि आता जर न्याय मिळवून देत असेल आपल्याला बाकीच्यांना तर त्यासाठी आता कशी प्रोसिजर अजून एकसष्ट आरोपी अपस्टँडिंग आहेत तर अजून चालणार आहे पुढे सगळं तर पुढे बघू आता काय होतं ट्रायल ॲडव्होकेट पुष्कर पाटील सर मी ॲडव्होकेट आकाश कामटे आणि कुलदीप निकम सर आता म्हणजे खूप मोठी केस आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि अशी केस भविष्यामध्ये घडू नये यासाठी नागरिकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे कुठल्याही अज्ञात दुश्माने तुमचं खातं वापरायचं आहे म्हणून तुम्हाला मी महिन्याला पैसे देतो ह्या आमिषाला बळी पडू नका कुठलाही व्यक्ती तुमच्या खात्याच्या जे डिटेल घेतोय आणि तुमचा जो ऍक्सेस घेतोय बँकेचा तो कुठल्या गुन्ह्यासाठी करतोय याचं नॉलेज तुम्हाला नाही आणि सायबर क्राईमच्या संदर्भामध्ये सायबर ऍक्ट काय आहे याच्या संदर्भामध्ये नागरिकांना जागृत होणं गरजेचं आहे कुठल्याही व्यक्तीला आपण आपण जसं सांगतो की ओटीपी वगैरे हो देऊ नये तसं इथं मुळातच तस गुन्हा असा आहे की तुम्ही अख्खं खातच एखाद्याला सांभाळायला दिलेलं आणि जे मागासवर्गीय समाज आहे किंवा जे त्या लोकांना अनएम्प्लॉयमेंट हा जो प्रकार आहे याच्यामुळे हे होत आहे की मला महिन्याला जर का घरी बसून दहा हजार रुपये मिळतात तर मी माझं खातं एखाद्याला वापरायला दिलं तर त्याचं काय हे करू नका मुळात तुमचं खातं हे कुठल्या तरी गुन्ह्यासाठी वापरलं जाऊ शकतं आणि असेच तुम्ही आयोगांसाठी सारखे आरोपी होऊ शकता त्यामुळं नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं